Jadi islu, jadi yang ke sana. penitun. आपण जो स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल काय सांगाल खऱ्या अर्थाने आज मुक्तानगर विधानसभा मतदारसंघामध्ये जे आरोग्याचा महायोजन सुरू आहे त्यामध्ये माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी आम्हाला आदेश केला की तुम्ही शासकीय बे शासकीय कर्मचारी असतील त्यांच्यासाठी आपण केंद्र करू शकतो म्हणून आम्ही आम्ही डॉक्टर परिचित भावीसकर सर आरुषकर संचालक यांना ही माहिती दिली तर डॉक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण कॉलेस्ट्रॉल बी पी शुगर क्लिनिक प्रोफाईल अशा महत्त्वाच्या तपासणी आपण थोडं अधिकाऱ्यांच्या करू शकतो जेणेकरून त्याला उद्याच्या दिवशी तो काही आजार उद्भवेल त्याच्यापासून तो सावधान होईल म्हणून या तपासण्या आम्ही या ठिकाणी दिलेल्या आहेत पण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी जो दिलेला संदेश आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण तोच कसा माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पुढे नेत आहे आणि खरा आगा आगा तरसीदार ले ले। आज या ठिकाणी सर्वात जास्त तपासण्या झालेल्या आहेत तहसीलदार असतील साहेब असतील माननीय आणि स्वतः आमदार साहेबांनी इथे तपासणी करून घेतलेली आहे शासकीय सर्व कर्मचाऱ्यांच्या पार पडलेला आहे भाऊ पाटील यांच्या संकल्पनेतून आज आपण जे आरोग्य शिबिर लावलेलं आहे त्यामध्ये कोणकोणत्या तपासण्या केल्या जात आहेत पोलीस असतील किंवा महसूलचे कर्मचारी अधिकारी असतील त्यांना खूप मोठा दान झालेला आहे परंतु कुठेतरी आपण व्याधी गुप्त राहावं तणाव हो, दुप्त राहावं याकरिता हो, या आम्ही या? लोकप्रिय आमदार आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या संकल्पनेतून एक नवीन असा चांगला कार्यक्रम आपण आज मुक्ताईनगर शहरामध्ये घेतला आहोत आणि मला वाटतं हा कार्यक्रम बहुतेक शहरासारखं जिल्ह्यात अक्षर पहिल्यांदा ही होत असेल कारण कर्मचारी आणि अधिकारी यांचे एकाच वेळेस सर्व तपासल्या वेगवेगळ्या या ठिकाणी आपण डॉक्टर परिषद बर्जी आय जी एम पी त्यांच्या यांच्या अनुश्री मंत्री मिळते असूली आपण या ठिकाणी करत आहोत सोबतच या ठिकाणी आरोग्य विभागाचं काम पाहणारे श्री पवन भाऊ सोनोने त्यांच्या सहकार्याने आपल्या ठिकाणी आज चांगला काम घेतलेला आहे आज सकाळपासनं पोलीस कर्मचारी अधिकारी असतील महसूलचे कर्मचारी अधिकारी असतील त्यांनी स्वयंस्कूक येऊन या ठिकाणी तपासणीचा लाभ घेतलेला आहे पोलीस निरीक्षक मोदी साहेब तसेच तहसीलदार साहेब यांनी सुद्धा या कार्य शिबिराचा लाभ घेतला आहे कोणाला हृदयाचा अचानक त्रास होत नाही हा डॉक्टर साहेबांचा हेतू असल्याने चांगला कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि अनेकांना आपल्याला रक्तदाब शुगर तपासण्यासारखं माहिती झालेलं आहे की मला किती मोठा त्रास असू शकतो किंवा मी काय केलं पाहिजे म्हणून आमचा जो हा कार्यक्रम झालेला आहे खूप चांगला कार्यक्रम आदरणीय आमदार मोहोदयांनी महोदयांनी घेतलेला आहे आणि त्याचा लाभ या नागरिकांना झालेला आहे अधिकाऱ्यांना पण झालेला आहे